नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Pimpalgaon Hareshwar police station येथे पिंपरी खुर्द शिवारातील शेतामधील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर परिसरात होणाऱ्या चोरीच्या गुन्ह्याच्या तपास करीत माननीय बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस लक्ष्मण पाटील, रणजित जाधव, राजेंद्र पाटील, भूषण पाटील, भारत पाटील सर्व जळगाव पथकास गोपनीय बातमी मिळाली असता ती सचिन पाटील यास विश्वासात घेऊन विचारपूस केली. साथीदार नामे भगवान पाटील, राहुल पाटील या दोन्ही तसेच त्यांच्यासोबत मिळून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन दोन आणि गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंधरा दोन हजार बावीस भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल पाण्यातील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटरची चोरी केल्याची कबुली खाक्या दाखवताच दिल्याने सदर संशयित इसमांना ताब्यात घेऊन सदर पथकाचे तत्काळ पिंपरी तालुका पाचोरा येथून भगवान पाटील, राहुल पाटील राहणार पिंपरी यांनी मिळून पाचोरा शहरातून व तालुक्यातून मोटारसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांनी चोरीच्या चार मोटारसायकल काढून दिल्याने सदर मोटारसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच हस्तगत मुद्देमाल सह ताब्यात घेऊन पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आल्या. सदरच्या कारवाई माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. याआधीही बऱ्याच वेळेस पिंपळगाव परिसरात अशा प्रकारच्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यांचाही पोलिसांनी शोध घेऊन चोरट्यांपासून शेतकऱ्यांची सुटका करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.